हॉटेल चालक उपासे आत्महत्या प्रकरणातील 9 सावकारांचा जामीन अर्ज फेटाळला. सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग रजपूत यांची माहिती.
या ठिकाणी मैताचे वडील विजयकुमार शिवशंकर उपासे यांनी फिर्याद दाखल केलेली होती. त्याप्रमाणे पोलिसांनी सदर आरोपींच्या विरोधात कलम 306, 341, 364 अ, 504, 506 तसेच महाराष्ट्र सावकारी अधिनियम 3945 या कलमानुसार एकूण 14 आरोपींच्या विरुद्ध जरडोल पोलिसांनी या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला होता. यापैकी एका आरोपीला अटक करण्यात आलेली असून बाकी सर्व आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. फरार आरोपींपैकी 9 आरोपींनी अटकपूर्व जामिनाचा अर्ज न्यायालयामध्ये दाखल केलेला होता. त्यामध्ये किरण आरके, जयंत शेळके, सोहम गायकवाड, शिवशरण अग्रवाल, पूजा अग्रवाल, सुभाष राजवाने, काका जाधव, सुरेश कोकटनूर आणि सुभाष जाधव या आरोपींनी अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला असता त्यास सरकार पक्षाच्या वतीने तीव्र हरकत घेऊन म्हणणं मांडण्यात आलं आणि युक्तिवाद करण्यात आला की या सर्व सावकारांनी मिळून एकूण 74,25,000 रुपये हे बेकायदेशीररित्या यातील मैतास व्याजाने दिलेले होते. मैताला हॉटेल व्यवसायात आर्थिक अडचण निर्माण झाल्यामुळे तो वेळोवेळी या ठिकाणी या सर्व सावकारांकडून त्यांनी पैसे व्याजाने घेतलेले होते. परंतु या सावकारांनी अवास्तव व्याजाची मागणी करून त्याला या ठिकाणी शारीरिक छळ देण्यास सुरुवात केली. इवन शिवीगाळ करणे, दमदाटी करणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे इथपर्यंत या सावकारांची मदत गेलेली होती. या सर्व त्रासाला कंटाळून मयत केतन उपासे यांना दिनांक 25/9/2020 रोजी सायंकाळी सकाळी 6:30 वाजता घरी गळफास घेऊन या ठिकाणी आत्महत्या केलेली होती. परंतु मरताना त्यानं एक सुसाईड नोट लिहून ठेवलेली होती की मी सावकारांच्या त्रासाला छळास कंटाळून आत्महत्या करत आहे. ती नोट सरकार पक्षाच्या वतीने न्यायालयामध्ये सादर करण्यात आली. वैद्यकीय प्रमाणपत्र, त्यानंतर इतर सर्व कागदपत्र जे आर्थिक व्यवहार त्या ठिकाणी सावकारीचे झालेले आहेत ती कागदपत्र न्यायालयामध्ये सरकार पक्षाच्या वतीने दाखल करण्यात आली. परंतु एकूण किती सावकार याच्यामध्ये सामील आहेत आणि एकूण सावकारांनी किती रकमा दिलेल्या आहेत, प्राथमिक तपासामध्ये 74 लाख अमाऊंट दिसते, परंतु या सर्व आरोपींना अटक केल्याशिवाय त्या सर्व रकमांचा हिशोब लावता येणार नाही आणि त्याचा तपास पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे सर्व आरोपींची पोलीस कोठडीची आवश्यकता आहे अशी मागणी सरकार पक्षाच्या वतीने न्यायालयात करण्यात आली आणि तसा युक्तिवाद करण्यात आला. सदर सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून यातील सर्व 9 आरोपींचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज न्यायालयाने नामंजूर केलेला आहे.